पवार साहेबांच्या विषयी
जरासं डोकं.
कशा पद्धतीने
आज पवारसाहेब ब्याऐंशी वर्ष पूर्ण करून त्र्याऐंशीव्या वर्षात पदार्पण करत आहेत आणि संपूर्ण जवळजवळ पंचावन्न साठ वर्षांच्या राजकीय आणि सामाजिक आणि संसदीय कारकिर्दीमध्ये त्यांनी या देशासाठी आणि राज्यासाठी जे निर्णय घेतलेले आहेत ते अतिशय अविस्मरणीय, देशाला आणि राज्याला पुढे नेणारे आहेत. त्यामध्ये महिलांचं पन्नास टक्के आरक्षण असेल, मंडल आयोगाद्वारे ओबीसीना आरक्षण देण्याचं असेल, कृषी माफी कर्जमाफी करण्याचं असेल, विशेषतः बळीराजाला काळ्या आईशी इमान राखणाऱ्या बळीराजावर साहेबांनी नितांत प्रेम केलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की दहा वर्ष देशाचे कृषी मंत्री असताना हा देश सर्व पिकाच्या क्षेत्रामध्ये निर्यातदार देश त्यांनी बनवला.
मावळे डोकं झालं.
अजूनही त्यांना खंत आहे की आपला खाद्य जे आपलं तेल आहे त्याबद्दल अजून परावलंबी आहोत. कालच त्यांनी बैठक घेऊन जी एम बेनं आपण मोहरीचं जर वापरलं तर देश हा स्वयंपूर्ण होऊ शकतं अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये साहित्य, सांस्कृतिक, शैक्षणिक, औद्योगिक, कला, क्रीडा असं कुठलं क्षेत्र नाही की जे साहेबांनी त्यामध्ये योगदान केलेलं नाही. विशेषतः शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार या राज्यामध्ये आजही जिवंत ठेवण्याचं काम ते अतिशय योद्ध्याप्रमाणे करतायत. आणि म्हणून आज वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी ज्याचा उल्लेख मी केला की आपला देशामध्ये आणि राज्यामध्ये आता सत्ताबदल झालेला आहे. छत्रपती शिवरायांचा अपमान करण्याची स्पर्धा भारतीय जनता पक्षामध्ये लागलेली आहे. कर्नाटक महाराष्ट्र सीमाप्रश्न उकरून काढून कर्नाटक विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुंबई कर्नाटकचे मुख्यमंत्री आपले सातत्यानं अपमान करतायत. अशा काळामध्ये पवार साहेबांनी दाखवलेला संयम, पवार साहेबांनी सांगितलं जर हे अठ्ठेचाळीस तासात दुरुस्त झाल्यानंतर मी बेळगावला येईल अशी दिलेली त्यांना आव्हान, यामुळे मला वाटतं संपूर्णपणानं सीमा भागामध्ये वातावरण शांत झालं. आणि म्हणून असे हे व्यक्ती नाही, हे सा पवारसाहेब हे संस्था आहे, हे विद्यापीठ आहे. आणि म्हणून मगाशी सांगत असताना शिर्डीचं दोन दिवसाचं शिबिर ते ब्रीच कँडी हॉस्पिटलमध्ये निमोनियानं आजारी येणार नाही असं आमच्या सगळ्यांना कळालं, परंतु साहेब सातत्याने अस्वस्थ होते आणि मला सुप्रियाताई सांगत होते की आई म्हणतायत की ह्यांना न्या, ते लोकांना बघितल्याशिवाय ते बरे होणार नाही. ते आले, योद्ध्याप्रमाणे आले, त्यांनी भाषण केलं, आम्हा सर्वांना मार्गदर्शन केलं आणि दोनच दिवसात ते ब्रेच कॅन्डीमधून त्यांना डिस्चार्ज मिळाला. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की रशिया युक्रेनच्या लढाईमध्ये सहा महिन्यापेक्षा जास्त लढाई सुरू आहे, अनेक बॉम्ब हल्ले होत आहेत, त्या राष्ट्राला बेचैन करण्याचं काम करतायत, परंतु झेलेन्स्की हे जे युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष आहेत ते मात्र आत्मविश्वासानं अजूनही जनतेला, सैनिकांना ते मार्गदर्शन करतायत. तेच उदाहरण मी मगाशी पवारसाहेबांच्याबद्दल दिलं.
आजच आमचे Live Marathi चे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.